नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 8वा, विषय मराठी, कविता 12वी, गोधडी. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. अ. गोधडीची वैशिष्ट्ये. उत्तर, गोधडी म्हणजे मायेला मिळणारी ऊब असते. गोधडीत अनेक चिंध्या असतात. गोधडीला बाच्या फाटक्या धोतराचे किंवा आईच्या फाटक्या लुगड्याचे अस्तर असते. त्या चिंध्या म्हणजे मामांनी भाच्याला घेतलेले कुडते, बाने आईला पहिल्या संक्रांतीला घेतलेले लुगडे, आईला माहेराहून आलेले लुगडे, बाच्या कोपरीच्या बाह्या अशा जीर्ण झालेल्या चिंध्या असतात. आ. गोधडीत चिंधीच्या स्वरूपात आठवणीत दडलेल्या व्यक्ती. आई, बाप, मामा, भाचा. प्रश्न दुसरा, कवितेच्या आधारे आईची वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, आई गोधडी शिवत असते. गोधडीत चिंध्या दाटी वाटीने बसवते. चिंध्या स्मृतीच्या सुईने शिवते. नवऱ्याच्या फाटक्या धोतराचे किंवा त्याने घेऊन दिलेल्या फाटक्या लुगड्याचे अस्तर लावते. प्रश्न तिसरा, तुमच्या घरातल्या एखाद्या जुन्या वस्तूशी जुळलेले तुमचे भाविक नाते तुमच्या शब्दात व्यक्त करा. उत्तर, आमच्या घरी एक जुनी आजोबांची छत्री आहे. पावसात जवळपासच जायचे असेल तर मी तीच छत्री घेऊन जातो, कारण पावसात आजोबा मला नेहमी त्याच छत्रीत न्यायचे. मी ओला होऊ नये एवढा भाग माझ्याकडे धरायचे, त्यामुळे स्वतः ओले व्हायचे. ती छत्री घेऊन मी चाललो की आजोबाच मला छत्रीतून घेऊन जात आहेत असा भास मला होत राहतो. प्रश्न चौथा, आईविषयीच्या भावना व्यक्त करणारे कवितेतील शब्द, शब्दसमूह लिहा. उत्तर, मायेला मिळणारी ऊब, आईने दटावून बसवलेल्या चिंध्या, स्मृतीच्या सुईने शिवलेले. प्रश्न पाचवा, खालील ओळीतील भाव स्पष्ट करा. अ. गोधडीला आईच्या फाटक्या लुगड्याचे आणि बापाच्या फाटक्या धोतराचे अस्तर असते. उत्तर, ज्याची दुलई किंवा ब्लँकेट घेण्याची ऐपत नसते असे गरीब लोक आपल्या मुलाबाळांना थंडी वाजू नये म्हणून गोधडी शिवतात. पण दुलईत जे प्रेम नसते ते या गोधडीत असते, कारण गोधडीला जे अस्तर असते ते आईच्या फाटक्या लुगड्याचे किंवा बापाच्या फाटक्या धोतराचे असते. त्यामुळे गोधडी अंगावर घेणे म्हणजे आईवडिलांच्या प्रेमळ कुशीतच झोपणे होय. ते गरीब असले तरी गोधडीच्या अस्तराच्या रूपाने आपल्यावर मायेचा हात फिरवून ऊब देत असतात.
आ. गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका, ऊब असते ऊब. उत्तर, गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका, ऊब असते ऊब, कारण त्यात आईवडिलांचे प्रेम असते, माया असते. त्यामुळे गोधडी केवळ ऊबच देत नाही तर मायेची ऊब देत असते. गोधडीचे आत्मकथन या विषयावर 10 ते 15 ओळी निबंध लिहा. गोधडीचे आत्मकथन. माझे नाव गोधडी. मला वाकळ असेही म्हणतात. माझा जन्म एका गरीब शेतमजुराच्या घरी झाला. श्रीमंत लोकांच्या घरी मी कधीच जन्म घेत नाही. माझ्या झोपडीच्या अवतीभोवती अशाच शेतमजुरांची घरे आहेत. आमच्या घरी एक लहानगे बाळ होते. एकदा गंमतच झाली. ते बाळ अचानकच खूप रडू लागले. आईने त्याला दूध देण्याचा प्रयत्न केला, पण त्याने ते नाकारले. त्याचे आपले रडणे सुरूच होते. मग आईने त्याला कोणते तरी खेळणे दिले, तेही त्याने घेतले नाही. मग तिने आपल्या पोटाशी घट्ट धरले, तेव्हा त्याने रडणे थांबवले. आईच्या लक्षात आले की त्याला थंडी वाजत असावी. तिने मला त्याच्यावर पांघरले आणि तो चक्क हसला. रात्रभर तो माझ्या कुशीतच दडून होता. माझ्या जन्माची एक कहाणी आहे. आईने खूप साऱ्या चिंध्या गोळा केल्या. त्यात तिच्या कधी काळी आवडीचे पण आता जीर्ण होऊन चिंध्या चिंध्या झालेले लुगडे होते. बाबांच्या सदऱ्याचे तुकडे होते. मामानं तिला घेऊन दिलेल्या लुगड्याच्या चिंध्या होत्या. त्या चिंध्या तिने एकत्र गोळा केल्या. त्यातून माझा जन्म झाला. मला झोपडीतच राहणे आवडते, कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांसारखा माझाही अनुभव आहे. राजास जी महाली सौख्य कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. खालील ओळी वाचा व ज्यामुळे यमक अलंकार होतो अशा समान अक्षर शब्दांच्या जोड्या शोधा. अ. नाचे दरी डोंगरात, झिम्मा खेळतो नदीशी, रिमझिम पहाळीचं गाणं बोलतो झाडांशी. उत्तर, नदीशी, झाडांशी. आ. आई तुझ्या पुढे मी आहे अजून तान्हा, शब्दात सोड माझ्या आता हळूच पान्हा. उत्तर, तान्हा, पान्हा. ई. कडीस जोडुनी दुजा कडीला, मनुष्य बनवितसे साखळीला. उत्तर, कडीला, साखळीला.
खालील ओळीत कोणत्या अक्षरामुळे अनुप्रास झाला आहे ते सांगा. अ रजतनील ताम्रनील स्थिर पल जल पल सलील. उत्तर ल. आ संत म्हणती सप्तपदे सहवासे सख्य साधूंशी घडते. उत्तर स.